नमस्कार मंडळी, सुप्रभात सगळ्यांना आणि पुन्हा एकदा Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, आमचा पेहराव बघून तुम्हाला समजतच असेल काहीतरी स्पेशल आहे. तर हो बरोबर, आज आहे रामनवमी, श्री रामलल्लाचा जन्मदिवस आणि त्यानिमित्ताने श्रावणात आमच्या घरी सत्यनारायणची पूजा होती, पण ती काही कारणाने पुढे गेली. तर ती रामनवमीनिमित्त आम्ही आज आमच्या घरी करत आहोत. तर तुम्हीसुद्धा आमच्या घरी सत्यनारायणच्या पूजेला नक्की या. आणि आजची जी पूजा आहे तर त्यासाठी बरीच अशी पाहुणे मंडळी, मित्रमंडळी वगैरे येणार आहेत. तर त्यांना या ब्लॉगमध्ये इंट्रोड्यूस करू आणि या ब्लॉगमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे नक्की पहा. तर पूजा तर होणार आहेच, शिवाय पूजेची सांगता आपण घरी भजनसुद्धा ठेवलेलं आहे. तर बऱ्याच वर्षाने म्हणजे तीन ते चार वर्षाने घरी भजन होणार आहे. तर थोडंसं असं आनंदमय आणि भक्तिमय वातावरण आपल्या आज घरी होणार आहे. तर सगळ्यांनी हा आगळा वेगळा फॅमिली ब्लॉग नक्की पहा आणि Nitin Pashte या आपल्या तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा. आणि आणि वहिनी साहेबांनी आम्ही कसे रेडी झालेलो आहोत नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि मी घातलेला आहे आपला नवरात्रीतला कुर्ता, तर तो सुद्धा मस्त असा सुंदर दिसतोय. आणि वहिनी साहेबांना काही नो क्वेश्चन ऑलवेज. चला तर आता बाहेर भटजी काका सुद्धा आलेले आहेत आणि बाहेर तयारी चालू आहे, तर बघूया कशी काय तयारी चालू आहे. तर अशा प्रकारे एक पूजा झालेली आहे आणि याच्यानंतर दोन तासानंतर आपल्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. ही होती उदक शांती, म्हणजे थोडीशी जी निगेटिव्हिटी वगैरे असते तर त्याच्यासाठी वगैरे आम्ही थोडीशी केली होती. तर आता काही वेळाने म्हणजे दोन तीन तासानंतर आपली सत्यनारायणची पूजा आहे. तर दोघांचा लुक कसा वाटतो नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता दुपारचे दोन वाजत आले आणि इथे आपल्याला केळीचा खांब सुद्धा चौरंगावर मांडायचा आहे, त्याला बांधायचा आहे. आणि भटजी काका आत्ता दोन सव्वा दोनच्या नंतर येतील. तर थोडासा झोपलो होतो कारण सकाळी लवकर उठलेलो, फुलं वगैरे आणायला आपण दादरला वगैरे गेलो होतो. तर आता हे सगळं मांडूया आता आपण, चला. तर इथे आपला मकर सजलाय, सजला म्हणजे सजवायचा आहे. इथे आपण केळीचा स्तंभ लावलाय चौरंगावर आणि ते भटजी काका आलेत तर ते प्रसाद बनवतात.
तर प्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. तर आता थोडंसं रेडी होऊया आणि आतमध्ये सुद्धा रेडी होण्याचं काम सुरू आहे. आणि मम्मी ते प्रसादात टाकायला काजू बेदाणे सगळं हे करते. तर इथे फोटो वगैरे सगळं रेडी आहे, सगळे फळं वगैरे, पूजेचं सामान. तर अगदी पाच मिनिटात रेडी झालो आहे आणि इथे गेल्या एक दीड तासभर रेडी होत आहेत, काय होतच नाही.
तिकडे ना त्या डब्यात.
ओके, तर फायनली तयारी झालेली आहे. गरमी खूप आहे तिच्यामुळे शॉर्ट अँड स्वीट घातले आहे मी, बरोबर ना? बोलायचे होते काही, बोलूया नंतर. तर चला, बाहेर पण तयारी झालेली आहे आणि सुंदर असा शिऱ्याचा सुगंध येतोय. तर काका झाला शिरा बनून?
झाला झाला.
प्रसाद, सॉरी शिरा प्रसाद. आणि हे भटजी काका आमचे जुने आहेत, म्हणजे पप्पा असल्यापासून, म्हणजे एकंदरीत पंचवीस एक वर्ष झाली असतील काका आमच्यासोबत जे काही घरच्या विधी असतात त्यामध्ये असतात. तर आता इथे सगळी तयारी झाली आहे आणि काकांच्या संपूर्ण मांडून झालंय, फक्त आता आपल्याला पूजेला बसायचं आहे.
हे मीन राशी ते श्री सूर्य वृषभ राशी ते देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथौ राशिस्थानानि स्थितेषु सुक्षु शुभ नाम योग शुभ करणे एवं गुणविशेषण विहितायां शुभ पुण्यतिथौ. म्हणायचंय मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहिता नाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकलपीडा परिहारार्थ मनप्सित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम शारीरिक वांशिक मानसिक सुख प्राप्त्यर्थ मम नितीन शर्मणा अहम काश्यप वक्र उत्पन्ना मम भार्याः.
मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहिता नाम क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकलपीडा परिहारार्थ मनोक्षित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम शारीरिक वांशिक मानसिक सुख प्राप्त्यर्थ मम नितीन शर्मणा अहम काश्यप वक्र उत्पन्नः मम भार्याः अन्वी इथं ना अन्वी.
काय नाव तिचं? यजमानः म्हण यजमानः वास्तूमध्ये श्री सत्यनारायण देवता ब्राह्मणद्वारा पूजन अहम च याच्या तद्वचास्य ब्राह्मणद्वारा श्री सत्यनारायण देवता नमः ब्राह्मणद्वारा पूजनं च पाण्याबरोबर खाली सोडून द्यायचं.
यजमानाः वास्तूमध्ये श्री सत्यनारायण देवता ब्राह्मणद्वारा पूजन अहम च.
ब्राह्मणद्वारा श्री सत्यनारायण देवता नमः पूजनं च करिष्ये. तत्रादौ पाणी सोडत राहता खाली. तत्रादौ निर्विघ्नता महागणपती कलश घंटाधिप पूजनं च करिष्ये. पाच दशदां समर्पयामि. दोन कलश पाण्याचं पाद्यं गणपती सर्व समर्पयामि. पाद्यं समर्पयामि. नम नमस्कारं समर्पयामि. नमस्कार नमस्करोमि. अनेन कृतपूर्वादे नमः. ही फुलं घ्यायची. अनेन कृतपूर्वादे नमः. दोघांनी वास घ्यायचा त्या फुलाचा. अनेन कृतपूर्वादे नमः. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. या कोपऱ्यात टाकून ठेवायची. उत्तरे निर्माले विसृज्य अभिषेक स्नानांतं कुर्यात्. आता
तर मंडळी आत्ताच पूजा संपन्न झाली आणि झाल्या झाल्या आपली रायडर्स मंडळी आलेली आहेत आणि अगदी वेळेत आलेत. चार वाजताचा टाईम दिला होता, प्रॉपर चार साडेचारपर्यंत आलेली आहेत. तर इथे पाहू शकता आपली सगळी सबस्क्रायबर रायडर्स मंडळी. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
क्या बात. आणि खूप छान वाटलं तुम्ही सगळे आलात आणि माहिती नाही यांचं कसं डिस्कशन झालं, पण आले, खूप छान वाटलं. आणि अजून काही मंडळी येणार आहेत, तर बघूया कोण कोण येणार आहे. आणि आपली पूजा तर संपन्न झालेली आहे. तर इथे आलेले आहेत बारक्या रायडर. बारक्या रायडर welcome. आणि नवी मुंबईकर अमित यांचं सुद्धा पदार्पण झालेलं आहे, पहिल्यांदा आमच्या घरी आलेले आहेत. बसा बसा, शांत व्हा. आता आम्ही व्लॉग बघतोय श्रीमान लेजंडचा. शाळेत कशी मुलं असा. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या रुपाताई, आमची आत्या एकुलती, या तर आमच्या मम्मी आहेतच, या आमच्या सोनू, या पिऊताई, त्याच्यानंतर हे रील स्टार आमचे, हा ते आमचे जावई, त्याच्यानंतर मागे आहेत आमचे दादा वहिनी, त्यांना त्रास देणारी ही मुलं बारकी बारकी. चला, खूप छान वाटलं तुम्ही आलात, धन्यवाद.
तर मंडळी आता वाजले साडेसात. हा दादा चल बाय बाय. Yes yes. तर बरीच अशी पाहुणे मंडळी येऊन गेली आणि बरीच अशी येणार आहेत. तर आता आपल्याकडे आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत आमचे विनायक भाऊ, जे आमच्यासोबत महाकुंभ राईडला होते आणि उर्फ जिगर <laughs> टू.
टू.
आणि खूप छान वाटलं तुम्ही आलात.
Thank you. मला पण बरं वाटलं तुम्हाला भेटून, खूप दिवसांनी भेटलो.
हा, आणि म्हणजे अपेक्षित नव्हतं की हे व्यक्ती येतील. मी फक्त व्हॉट्सअपला पाठवलेलं आणि नक्की या फक्त लिहिलेलं, पण तुम्ही आलात, खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं.
मला पण बरं वाटलं येऊन.
Yes yes yes. आणि रमेश भाऊंना काय सांगाल?
अं, रमेश भाऊ, मिस केलं तुम्हाला.
हा, तुम्ही आणि तुमच्या मॅडम, आज अर्चना मॅडम सुद्धा यायला हवे होतं अशी माझी इच्छा होती.
पण त्यांची भेट झाली माझी मध्ये, ते आले होते कळव्यात भेटायला मला रमेश.
अच्छा, ओके,
तो thank you भेटायला आल्याबद्दल.
धन्यवाद. पण पुढच्या असा काय कार्यक्रम असेल तर रमेश भाऊ तुम्ही नक्की या.
नक्की.
नाही, याच्या ह्याला मुलगी बघायची आहे. तुम तुमच्या सातारची कोण आहे का तर सांगा. म्हणून त्याला म्हटलं की आता शेवटी शेवटी आलास तर वाट बाबा कोण त्यातल्या त्यात. हा <laughs> लाजला. आता आता आमच्याकडे आलेले आहे नवरदेव. तर नवरदेव पूजा करायची प्रॅक्टिस करतात आणि एकाचं लग्न व्हायचंय.
तो बघतोय तो कशी प्रॅक्टिस करतोय.
हे प्रॅक्टिस,
चला चला, हा चला, हा हा.
हे असे प्रकार केल्यावर तुम्हाला मुळी मिळणार का? मुळी
मुली मुली
कैसे जीभ लपलं बाई.
अरे हा, परत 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 हे तुझा.
तर आता नऊ वाजलेत आणि सगळी माणसं झालेली आहेत आणि आता भजन मंडळी सुद्धा आलेत आणि इथे श्वेतानी प्रणय रील बनवतात.
काय हसत होता? ए लाईन मध्ये मागे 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 मागे.
श्वेता रील शूट करते.
One two three.
आता ही रील ही रील तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला प्रश्वेता या इंस्टाग्राम चॅनलवर जावं लागेल. तर ही थोडी रील शूट केलेली आहे.
हा, येस.
तर आमच्यावर अशा अतोनात प्रेम करणाऱ्या वहिनी आमच्या घरी आल्यात आणि त्यांनी असं मस्त असं सुंदर, सगळ्या वहिनी प्रेम करतात पण ह्या वहिनीचं प्रेम थोडं जास्त आहे.
असं नाही, सगळ्या वहिनी प्रेम करतात. असं नाही हो, गिफ्ट आले म्हणून.
नाही, असं असं इतर वहिनी ऐकतील तेव्हा अजून जरा गिफ्ट येतील.
असेच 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 तुम्ही काय काय
नाही नाही वहिनी, हे, हे आव्हान आहे की हे ऐकून अजून गिफ्ट यावे.
अरे बापरे, असेच तुम्ही
तर धन्यवाद वहिनी, खूप छान.
Thank you, thank you so much,
काय काय असं करत राहा, म्हणजे आम्ही असे गिफ्ट देत राहू.
हां नाही, खूप छान वाटलं दादा, खूप धन्यवाद तुम्ही आला नाहीत, येणार आहे, thank you.
thank you so much, thank you दादा. येणार आहे तो.
मग आल्यावर
तर वहिनी बघा किती खुश झालेले आहेत, त्यांना माहेरून गिफ्ट भेटलेलं आहे.
बाहेरून गिफ्ट आलंय.
हो हो, आणि उद्या आहे वहिनींचा वाढदिवस,
बघ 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 माझ्या, नाही एक मिनिट, बघ बघ माझ्या बाहेरून गिफ्ट आलंय.
उद्या वाढदिवस आहे.
अरे आधीच बोलायचं ना, उद्याच आणलं असतं की.
हो,
हो गॉड,
अह,
आता बारा वाजेपर्यंत थांबा.
वहिनींवर प्रेम बघा लोकांचं.
प्रेम बघा लोकांचं.
गिफ्ट आहे ना रात्री ओपन.
तर आमच्या मामींच्या सुनबाई सुद्धा आलेल्या आहेत, खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आलात. आणि निखिलराव,
कधीतरी पाय लागतात.
क्या क्या बात आहे.
पण तुम्ही आल्यानंतरच पाय लागले.
हा, इतक्या वर्षांनी खरंच. तर असेच येत राहा म्हणून तुम्हाला ऑन कॅमेरा घेतलाय, असंच यायचंय तुम्हाला सुद्धा.
ए धा- ए ते येत आहेत आतमध्ये.
हा या या. तर आता भजन मंडळी सुद्धा आलेली आहे, येऊ द्या. पुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
पुंडलिका वरदेव
हर विठ्ठल
ज्ञानदेव
तुका.
पंढरीनाथ.
मी बाळताने तुझीच सेवा करू. कारुण्य सिंधू बहुदुःखारी तुझ विण शंभो मज. तर इकडे आपले गाडेवाडी भजन मंडळी ग्रुप, तर आमच्या इथे खूप छान प्रकारे भजन केलं. तर यांचे हे प्रमुख सचिन गाडे, निलेश गाडे, सगळे मंडळी. त्याच्यानंतर हे आमचे मामा श्री दत्ताराम गाडे, धन्यवाद तुमचे. तर हे सगळे गाडेवाडी ग्रुप आहे, सुंदर असं भजन केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचे. विठ्ठल विठ्ठल.
बाबा तो दादा वाजवतो,
तर तर तुम्हाला भजन कसं वाटलं? छान वाटलं.
बस तिकडे.
दादा पियानो वाजवतो.
हे आमच्याकडे जुळे दोन भाऊ आलेले आहेत, नाव सांगा पटापट.
हा,
वेदांश.
आणि तुझं? हा,
दियांश.
वियांश.
मोठ्याने बोल.
आणि तुम्ही कोणाबरोबर आलेला आहात?
पप्पा.
पप्- कुठे पप्पा?
काका.
काका बरोबर आलेत तुम्ही. Bye bye.
Bye bye.
पा द्या मला पा. अरे वा वा. तर मंडळी मस्त अशी सत्यनारायण पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर असं भाविक मंडळी येऊन गेली आणि छान असा कार्यक्रम भजनाचा सुद्धा झालेला आहे. तर ही माझी संपूर्ण फॅमिली बघू शकते ते. अरे हसा. तर ही माझी संपूर्ण आहे सपोर्ट सिस्टीम आणि ही जेव्हा आली ना एकदम जाम भारी वाटलं. तर thank you सगळ्यांना, तुम्ही आलात आणि आज सत्यनारायणची पूजा सुंदर अशी आपल्याला झालेली आहे. तर मम्मी कसं वाटलं तुला आणि तुम्हाला सगळ्यांना?
खूप छान. लय भारी,
तर असेच आमचे फॅमिली व्हिडिओज आणि आपले ट्रॅव्हल व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे?
चॅनलला सबस्क्राईब करायचंय.
काय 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 थांब काय ऐकायला नाही आलं.
सफर करा सर्व सकर सरबर स स.
सरबत सरबत हा तुम्हाला सरबत करायचं आणि घरच्या घरी प्यायचंय. तर चला व्हिडिओची सांगता करूया. तर सगळ्यांनी बोला पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय. यण महाराज की जय. जागे वाले की जय.